रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे.
चरत कर्तव्य चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय. बहुजनांच्या उत्कर्षासाठी बहुजनांना मध्यम मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध.
वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी.
रयते मधुनी नव्या युगाचा.
कीर्तनाच्या माध्यमातून ज्यांनी ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार केला असे संत नामदेव महाराज. आम्हा न कळे ज्ञान, न कळे पुराण, वेदाचे वचन न कळे आम्हा. जर शिक्षणाचा अधिकार जर आपल्याला नसेल तर आपली काय अवस्था होते हे ज्यांनी आपल्या अभंगातून मांडले असे संत चोखामेळा. तोडून या अवघ्या चेष्टाचा संबंध शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या सिद्धांताचा प्रसार करणारे. आणि कार्यक्रमाला सुरुवात झाल्यापासून मुख्याध्यापक सांगताय की या गावामध्ये काही दुःखद घटना घडलेल्या आहेत, पण तुकाराम महाराजांनी सांगितलंय की हे जे दुःख आहे हे दुःख हे नश्वर असतं, हे अनित्य असतं आणि म्हणून या दुःखातून बाहेर पडण्यासाठी संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की नाशवंत देह जाणार सकल, नाशवंत देह जाणार सकल, आयुष्य खाई काळ सावधान. आपला जो देह आहे हा देह नाशवंत आहे आणि आपलं आयुष्य जर आहे हे आयुष्य जर कोण खात असेल तर तो काळ खातो असं सांगणारे संत तुकाराम महाराज. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवर पहिली शिवजयंती साजरी करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांना कुलवाडी भूषण हा किताब देणारे, अस्पृश्य आणि महिलांचे उद्धार करते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक Rajshri Chhatrapati Shahu Maharaj. Our battles is not for wealth, is not for power, it is the battle for freedom, it is the battle for reclamation of human personality. आपला जो संघर्ष आहे हा संघर्ष सत्ता आणि संपत्तीसाठी नाही, तर आपला संघर्ष हा स्वातंत्र्य आणि स्वाभिमानासाठी आहे असं ज्यांनी सांगितलं आणि तुमच्या आमच्या मधला स्वाभिमान जागृत केला असे तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव, जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव, ठरून आम्हा हीन कलंकित जिने लादुनी वर अवमानित निर्गुणी हा भेदभाव, जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव.
दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया. अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची महती विशद करणारे, रशियाच्या चौका चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा प्रसिद्ध करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दिवसा हातात खराटा घेऊन गावातली घाण साफ करणारे व रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मस्तकातील घाण साफ करणारे महान कर्मयोगी संत गाडगेबाबा, माता जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई आणि ज्या ज्या महापुरुषांनी समाज सुधारणेचं कार्य हाती घेतलं आणि आपलं पूर्ण आयुष्य हे समाज सुधारण्यासाठी खर्ची घातलं, अशा सर्व महापुरुषांना आणि महामातांना विनम्र असं अभिवादन.
शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता झळतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
Give me wasteland, I will turn it into a best land. बहुजनांचा जर तुम्हाला उद्धार करायचा असेल, बहुजनांचा जर तुम्हाला उत्कर्ष जर साधायचा असेल तर या बहुजनांपर्यंत शिक्षणाची गंगोत्री ही पोहोचली पाहिजे.
असं ज्यांनी सांगितलं आणि ज्यांनी महाराष्ट्रातच नाही तर देशातच नाही तर पूर्ण आशिया खंडामध्ये सर्वात जास्त शैक्षणिक संस्था असणारी शैक्षणिक संस्था स्थापन केली, असे कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज आपल्या जय मल्हार विद्यालयामध्ये एकशे सदतीसावी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय.
बदलाची नीर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. इथे लाभले पंख लेऊनी, उंच भरारी नभात घ्यावी.
प्रथमतः अण्णांच्या कार्याला या ठिकाणी मी विनम्र असं अभिवादन करतो.
प्रतिभाशाली बहुजनांचा वेलू गगनी चढतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.